मंदिरांच्या भूमींचे भूमाफियांपासून रक्षण करण्यासाठी कठोर कायदा करा. अहिल्यानगर जिल्ह्यात 50हून अधिक मंदिर विश्वस्तांचे शासनाला निवेदन. हिंदू संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व असणाऱ्या मंदिरांच्या भूमी भूमिमाफियांकडून हडप केल्याच्या तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून कोट्यवधी किमतीच्या जमिनींची कवडीमोल किमतीत विक्री केल्याच्या घटना महाराष्ट्रात उघड होत आहेत. मंदिरांच्या भूमी वाचवण्यासाठी anti land grabbing act कायदा होणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी आज अहिल्यानगर जिल्ह्यात आणि राहुरी, पाथर्डी, कर्जत तालुक्यात महाराष्ट्र मंदिर महासंघासह 50हून अधिक मंदिर विश्वस्तांनी मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या नावे जिल्हाधिकारी अहिल्यानगर आणि संबंधित तहसीलदारांना निवेदन दिले.
आज आहे ना, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना मंदिर विश्वस्त, मंदिर पुजारी, भगत असे सगळ्यांनी मिळून एक आपण निवेदन देतोय की गुजरात आणि कर्नाटकच्या धर्तीवर हा जो अँटी land grabbing कायदा आहे तो महाराष्ट्रात पण लागू व्हावा. म्हणजे देवस्थानच्या ज्या हजारो एकर जमिनी आहेत, ज्या बळकावल्यात किंवा कोणी भूमाफियांनी दाबल्यात त्या, तर त्या मोकळ्या होतील आणि इथून पुढं परत त्या विक्री, खरेदी विक्री बंद होऊन जाईल, असा तो कायदा आहे. तर त्याची आज संपूर्ण महाराष्ट्रात आपण मागणी करतोय.
ओके.
त्याचाच एक भाग म्हणून आम्ही अहिल्यानगरमध्ये तुम्हाला भेटतोय.
चालेल चालेल, पाठवून.
Yes sir.
देवस्थान इनाम जमिनी या कायद्याने अहस्तांतरणीय असूनही भूमाफियांनी स्थानिक महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संगनमत करून मोठ्या प्रमाणात जमिनी हडपल्या आहेत. इनाम रजिस्टर आणि गाव नमुना 3 मध्ये बेकायदेशीरपणे फेरफार करून देवस्थानाची नावे वगळण्यात आली आहे. महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेत जमीन अधिनियममधील कलम 88 नुसार देवस्थान जमिनींना मिळालेले संरक्षण डावलून कुळांच्या नावाखाली एक एक करून हजारो एकर जमिनी छुप्या पद्धतीने गिळंकृत करण्याचा सपाटा चालू आहे. दुर्दैवाने महाराष्ट्रात जमीन हडपणे हा गंभीर फौजदारी गुन्हा मानणारा सक्षम कायदाच नाही. या उलट गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि आसाम यासारख्या राज्यांनी या समस्येचे गांभीर्य ओळखून अनेक वर्षांपूर्वीच फौजदारी स्वरूपाचा anti land grabbing act, जमीन हडप विरोधी कायदा लागू केला आहे. याच प्रकारे असा दखलपात्र व अजामीनपात्र स्वरूपाचा कायदा महाराष्ट्रातही लागू करावा. विशेष तपास पथक स्थापन करून महाराष्ट्रातील मागील 20 ते 25 वर्षातील सर्व देवस्थान जमीन हस्तांतरण प्रकरणाची सखोल चौकशी करावी व या कायद्याअंतर्गत खटले चालवण्यासाठी प्रत्येक विभागात विशेष जलदगती न्यायालये स्थापन करावीत. खटले 6 महिन्यात निकाली काढावेत, जेणेकरून देवस्थानांना त्वरित न्याय मिळेल, अशी मागणी करण्यात आली आहे.
यावेळी जिल्हा हिंदू संघटक बापू ठाणगे, गोरक्षनाथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष गोकुळ नाना आठरे, मंदिर महासंघाचे जिल्हा संयोजक भरत शिंदे, साई मंदिराचे सुनील कुलकर्णी, पैलवान अनिल वाणे, साहिल टन्नू, संजय जोशी, संभाजी भोस, मंदिर महासंघ शहर संयोजक सुनील शिंदे, अनिल मट्टू, विलास माने, पोपटराव पाथरे, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे अजिंक्य गायकवाड, शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते श्री विशाल शितोळे, विलास माने, अजित कटारिया तसेच पाथर्डी येथील तहसीलदार कार्यालयात निवेदन दिले गेले. त्यावेळी अधिवक्ता अहिल्यानगर मंदिर महासंघाचे कायदेशीर सल्लागार श्री नामदेव जायभाये व धर्मजागरण पाथर्डी तालुका प्रमुख श्री सारंग मंत्री व इतर मान्यवर उपस्थित होते. राहुरी येथील तहसील कार्यालयात निवेदन देताना मंदिर महासंघाचे राहुरी तालुका संयोजक श्री मंदार जोशी व इतर मान्यवर विश्वस्त उपस्थित होते. तसेच कर्जत येथे श्री अंबादास क्षीरसागर मंदिर महासंघाचे संयोजक कर्जत तालुका व इतर मान्यवर विश्वस्त उपस्थित होते.
जय श्रीराम. आज आम्ही इथं मंदिर महासंघामार्फत इथं आवेदन देण्यास आलो आहे. तरी पूर्ण महाराष्ट्रात जे आपले मंदिर आहेत तिथं अतिक्रमण करण्यात आले, ते अतिक्रमण काढून त्वरित त्याच्यावर कुठेतरी ॲक्शन घेण्यात यावी.
आज मंदिर महासंघातर्फे अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांना आपण एक निवेदन दिलं आहे. त्यामध्ये मंदिराच्या हजारो एकर शेतजमिनी आहेत आणि त्या शेतजमिनी केवळ अँटी land grabbing कायदा नसल्यामुळे त्या मंदिराकडच्या मालकीच्या नाही आहेत आणि त्यामुळं मंदिराला जे अपेक्षित उत्पन्न आहे त्यापासून सुद्धा मंदिरं वंचित राहत आहेत. तर तो कायदा जर आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू केला तर तो तातडीने तो कायदा लागू करावा या मागणीसाठी आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन दिलेलं आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र मंदिर महासंघ व अनेक देवस्थान अशा सगळ्यांच्या संयुक्त विद्यमाने आपण महाराष्ट्र सरकारला आपली मागणी देत आहोत. जसं गुजरात आणि कर्नाटकमध्ये अँटी land grabbing कायदा चालू आहे, म्हणजे याचा अर्थ देवस्थानच्या जमिनी सरकारही घेऊ शकत नाही आणि खाजगी विक्री पण होऊ शकत नाही. आज महाराष्ट्रामध्ये लाखो एकर जमीन भूमाफियांनी दडपलेली आहे, देवस्थानच्या ताब्यात ती परत मिळावी या कायद्यानुसार, यासाठी हा आपला प्रयत्न आहे. त्यासाठी आपण जिल्हाधिकारी आणि तहसीलदार साहेबांना भेटून आजचं आपलं संपूर्ण महाराष्ट्रातलं हे निवेदन रूपी आंदोलन करतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हाधिकाऱ्यांना आणि तहसीलदारांना आपलं निवेदन संपूर्ण विश्वस्त समिती पुजारी यांनी दिलेलं आहे.
आज आपण मंदिर महासंघाच्या वतीने इथे निवेदन देण्यास आलेलो आहे. आपला महाराष्ट्रामध्ये काय होत आहे की जास्तीत जास्त आपल्या हिंदू देवस्थान आहेत त्याच्यावरती अतिक्रमण होत आहे. तसेच गुजरात आणि कर्नाटका इथं जो अँटी लँडिंग कायदा आहे, ग्रॅबिंग कायदा, तो महाराष्ट्रामध्ये लागू करावा, त्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलनरूपी निवेदन देत आहोत.